हॅलो.
हा बोला, कोण बोलतोय?
मी कविता राणे बोलते.
कविता राणे, बोला.
राणे. माझे काम होतं.
आवाज स्पष्ट येत नाही तुमचा.
हॅलो.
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 हा.
हां, म्हटले मला एक मदत पाहिजे होती.
बर, काय मदत पाहिजे?
माझं लग्न झालेलं आहे, मी कोल्हापूरात मला दिली होती.
हम्म.
आणि माझं काय नवऱ्याचं काय पटत नव्हतं, पण माझं जबरदस्तीच लग्न लावलं होतं त्याच्यासोबत.
हम्म.
हां, मग मी तरी राहिली आणि एका मुलासंगत माझी ओळख झाली फेसबुकवर.
हम्म.
आणि मग ते आमचं एकमेकांसंगत प्रेम बिम असं झालं.
हम्म.
आम्ही एकमेकांसंगत बोलायला लागलो, खूप क्लोज झालो एकमेकांच्या.
बर.
आणि मग त्यांनी त्याचं पण लग्न झालं होतं आणि त्यांनी मला सांगितलं आपण दोघं एकत्र राहू, पळून जाऊ, असं लग्न करू असं म्हटलं. आणि मला दोन मुलं पण आहेत.
हम्म.
आणि दोन मुलांना घेऊन मला तो कोल्हापूरला घ्यायला आला. हॅलो.
हम्म. हम्म.
तो मला कोल्हापूरला घ्यायला आला. तिथून आम्ही पुण्याला एक महिना राहिलो.
हम्म.
तिथून मग तो आम्ही परत इकडे चेंबूरला म्हणजे मुंबईला माझ्या मम्मीकडे आलो.
हम्म.
मम्मीकडे आल्यावर थोडे दिवसांनी तो जरा त्याच्या घरातून म्हणजे त्याच्या बायकोचे ते पप्पांचे ते फोन यायला लागले. त्याच्या बायकोची मॅसेज करायला लागली की पप्पांचा ॲक्सिडेंट झाला आहे, हे ते असं ते मॅसेज केले. पोलीस केस केली त्याच्या म्हणजे त्याची मिसिंग कंप्लेंट केली होती त्याच्या बायकोनी.
हम्म.
आणि ते मिसिंग कंप्लेंट केल्यावर हा मला म्हणून सांगून गेला की मी चाललो पोलिसांकडे, तिथे जाऊन काय ते क्लिअर करून येतो असं मला बोलला.
हम्म.
बोलला आणि मग तो गेला 4-5 दिवस. तो काय पोलीस स्टेशनमध्ये काय गेला नाही तो. मी गेली होती
हम्म.
एप्रिलमध्ये मी गेली होती चौकीमध्ये तिकडे 1 तारखेला. मग त्या लोकांनी काय माझी काय त्याला माझ्यासमोर काय आणलं नाही. आणि त्याच्या घरातले पण म्हणत होते तो नाही आहे, नाही आहे, माझ्याकडे आला नाही, असं असं सांगून केलं. आणि 4-5 दिवसांनी मला त्याच्याच बहिणीच्या मोबाईलवर व्हॉट्सअप आणि ह्याच्यावर इंस्टाग्रामवर त्याने मला मेसेज केली की मला घरच्यांनी डायरेक्ट गावी पाठवलं आहे आणि माझं सगळं हातातलं फोन बिन सगळं काढून घेतलेलं आहे म्हणून, आणि 2-4 दिवसांनी मी येतो तुझ्याकडे.
हम्म. हम्म.
असं झालं. 2-4 दिवसांनी तो माझ्याकडे आला. तो आम्ही महिनाभर परत तिथे चेंबूरला राहिलो एक महिनाभर. आणि परवा दिवशी तो मला न सांगता रविवारी कामाला जातो असं म्हणून गेला आणि तो आलाच नाही परत घरी.
तुमचं अगोदर पहिले लग्न झालेलं होतं, बरोबर?
हां, माझं लग्न झालं होतं, त्याचं पण लग्न झालं होतं.
त्याचं पण लग्न झालेलं होतं, बर.
हां, पण त्याला तो पण म्हटला मला पण राहायचं नव्हतं त्याच्यासोबत.
म्हणजे पहिले मला एक सांगा, पहिल्याच्या पहिल्याच्या नवऱ्यासोबत, हो ताई ऐका ना, पहिल्याच्या नवऱ्यासोबत तुम्ही तलाक घेतलो का?
हां, तर त्याला मी नाही दिला सोडा, पण मी त्याला पण सांगितलं होतं की मला तुझ्यासोबत राहायचं नाही, तुझ्यासोबत माझं पटत नाही, असं असं झालं होतं सगळं. मग मी तिथून मग घर सोडून आलो होतो.
हं,
मी त्याला बोलली मला तुझ्यासोबत राहायचं आहे, माझं असं असं आहे, मग त्याला सांगितलं होतं.
हं, हं,
ते झालं. मग ह्यांनी पण त्याच्या घरी सांगितलं होतं की मला नाही राहायचं हिच्यासोबत, मला हिच्यासोबत लग्न करायचं.
हं, हं,
त्यांनी पण सांगितलं होतं, पण घरातले फक्त विरोध करत होते की नाही म्हणून असं असं करत होते.
हं.
म्हणून आम्ही सेपरेट असं लांब पळून जाऊन असं राहायचं ठरवलं होतं. मग पुण्याला आम्ही गेलो होतो.
हं,
मग पुण्याला घेऊन मग ते पोलिसांचे ते मानपाडा पोलिसांचे ते फोन यायला लागले की असं असं तुम्ही हजर राहावा, हे असंच झालं.
हं,
मग आम्ही 31 मार्चला इकडे आलो होतो चेंबूरला, मुंबईला.
हं,
मग तो 31 मार्चला तो गेला तिकडे. मला म्हटलं मी पोलीस चौकीमध्ये जाऊन येतो असं म्हणून काय ते क्लिअर करून येतो असं बोलला.
हं,
पण तो पोलीस चौकीमध्ये काय गेला नाही. त्याला डायरेक्ट घरी तो त्याचे पप्पा त्याला डायरेक्ट घरी घेऊन गेले. घरी घेऊन गेले तर डायरेक्ट त्याच दिवशी त्याला रात्री त्याच्या गावी, त्याच्या सासरी म्हणजे सासरच्या तिकडे घेऊन गेले त्याला. तिकडेच तो राहिला 4-5 दिवस. आणि त्यांनी त्याच्या बहिणीच्या मोबाईलवर त्यांनी मला मेसेज केले असं की मला घरच्यांनी तिकडे ठेवलेलं आहे, मला काय पोलीस स्टेशनमध्ये हजर केलेलं नाही या लोकांनी, असं असं म्हणून सांगितलं मला.
हं, हं,
मी 2-4 दिवसांनी तुझ्याकडे येईल असं मला म्हटले. तो 2-4 दिवसांनी आला माझ्याकडे. पण परत आणि तो रविवारी तो मला म्हटलं मी कामाला चाललो म्हणून, मला शेटनी बोलवलं म्हणून तो गेला.
हं, हं.
तो परत तो आलाच नाही. आणि त्याच्या घरच्यांना त्यांनी कॉन्टॅक्ट करते, त्या लोकांनी मला ब्लॉक करून टाकले. ते लोक मला काय सांगणार नाहीत. आणि तो घरीच गेला आहे, पण तो काय मला बोलतच नाही. म्हणजे त्यांनी मला फोन पण नाही केला, काहीच नाही केला.
ठीक आहे ताई, सगळ्या तुमच्या गोष्टी मी सहमती करतो.
तुझ्याकडे फोन पण नाही आहे.
फक्त मला विचारायला प्रश्नाचे मला उत्तर द्या की पहिले तुम्ही लग्न केलं त्या माणसासोबत तुम्ही तलाक घेतला हो का त्याच्यासोबत तुम्ही?
नाही, त्याला तर त्यांनी पण नव्हता घेतला, मी पण नव्हता घेतला.
नाही. मग त्या त्या एक मिनिट, त्या व्यक्तीचे तुमचे मुलं वगैरे आहेत का त्यांचे?
नाही, त्याची नाहीत, मलाच फक्त 2 आहेत.
बरं, नाही तेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत लग्न केलं आणि तेव्हा त्यांच्यापासून तुम्ही पळून गेलो का तुम्ही?
हां.
त्याच्यापासून पळून गेलो, बरोबर.
हो, कारण माझं त्याच्यासोबत राहायचंच नव्हतं, कारण ते.
नंतर ना मग एका व्यक्ती नाही नाही, त्याच्यासोबत तुम्ही पहिले लग्न झाले असताना तुम्ही त्यावेळेसच फेसबुकवरती एका व्यक्तीसोबत तुमचं प्रेम झालं, बरोबर?
हां.
बर. आणि प्रेम झाल्यानंतर त्या व्यक्तीसोबत तुम्ही पळून गेलो.
हो.
मग त्या व्यक्तीचे दोन मुलं आहेत का आता?
नाही ना, त्याला नाही आहेत मुलं.
मग?
मलाच फक्त मुलं आहेत 2. मला एक मुलगी आणि मुलगा आहे, दोघंजणं.
अहो ताई, मी काय म्हणतोय, तुमच्या पहिल्या नवऱ्याचे मुलं आहेत का दुसऱ्या नवऱ्याचे मुलं आहेत?
पहिल्या मुलाचं सांगायला लागले सर. माझ्या पहिल्या मुलाला, त्याला मुलं नाही. म्हणजे आता माझं तुझ्यासोबत प्रेम आहे ना, त्याचं मुलं नाही आहेत.
हो हो ताई, एक मिनिट ऐका ना, ऐका ना, मी काय म्हणतोय तुम्हाला, तुमच्या पहिल्या नवऱ्याचे मुलं आहेत का दुसऱ्या नवऱ्याचे मुलं आहेत?
पहिल्या.
पहिल्या नवऱ्याचे मुलं आहेत का दोन्ही पण?
हां हां.
बर. आणि तुम्ही दोन मुलं असताना तेच दुसऱ्या मुलासोबत फेसबुकवरच्या प्रेमवरून तुम्ही त्या मुलासोबत तुम्ही पळून जाऊन लग्न केलं.
लग्न नाही केलं आम्ही.
हां.
आम्ही फक्त म्हणजे आमचं कोर्टाचं चालू, त्याचं कोर्टाचं पण चालू होतं ना, तो डिवोर्स द्यायचं चालू होतं ना, त्याचं पण नोटीस पाठवायचं ते.
हं, हं,
मग ते वकीलतर्फे ते पण झालं होती, नोटीस पण जाणार होती 2 दिवसात आमची.
हं. बर.
पण त्याच्यातच तो गेला, फरार झाला, असं झालं.
तिथून कुठून फरार झाला तो दुसरा नवरा तुमचा?
ते इथं चेंबूरवरून.
चेंबूरवरून फरार झाला. कधीची गोष्ट आहे?
ते परवा दिवशी रविवारी.
परवा दिवशी. तर त्या त्या दुसऱ्या मुलासोबत तुम्ही किती वर्ष का किती महिने राहिलो?
आमचा वर्षभर आम्ही फोनवर वर्षभर बोलत होतो आणि 3 महिने आम्ही एकत्र राहत होतो आता असं.
नंतर ना तुमचे दोन्ही मुलं घेऊन?
हां, मुलांसोबत.
आणि तुमच्या पहिल्याचा नवरा तुम्हाला फोनवर कॉन्टॅक्ट करत होतो का?
करत होता, पण त्याला माहिती होतं मी असं असं आहे म्हणून मी त्याला सांगितलं होतं मी येणार नाही म्हणून.
बरं. आणि पहिल्या नवऱ्यासोबत लग्न करून किती वर्ष झालं तुमचं?
त्यासोबत माझे 8-9 वर्ष झाले होते.
8-9 वर्ष. मला सांगा, तो काय करतो नवरा तुमचं पहिल्याचं?
ते मटका जुगार ह्याच्यामध्ये.
मटका जुगार करतो. मग का तो स्वतः खेळतो का स्वतः घेतो तो?
घेतो पण आणि खेळतो पण, दोन्ही पण.
बरं. का दारू पिऊन तुम्हाला त्रास करतोय का?
हां, आमची भांडणं होत होती, म्हणजे आमचं पटत नव्हतं ना काय ह्याचे ते माझे ते दागिने कर्ज होते त्यांनी भरपूर केलं होतं, त्यांनी माझ्या ह्याच्यावरूनच लोन ते घेतले होते भरपूर.
बरं बरं. तुम्ही कुठून बोलताय ताई आता तुम्ही?
मी चेंबूरवरून बोलते आता.
चेंबूर, मुंबई.
हां.
बर. आणि तो पहिल्याच नवरा कुठला होता?
तो कोल्हापूर.
आणि आता दुसरा हा?
हा, इथला डोंबिवलीचा होता.
बर. हा माझा नंबर कुठून घेतला तुम्ही?
मी तुमचा हे ह्याच्यावर बघितलं होतं, फेसबुकवर बघितलं होतं.
बर. कॉल रेकॉर्डिंग ते असे लोकांची मॅटर असलेले ते ऐकून फोन केलो का?
हां, ते हां.
बरं. आता दुसऱ्या मुलाचं नाव काय त्याचं जे फेसबुकवरून तुमचं?
दर्शन मगर. दर्शन मगर.
तो काय करत होता?
तो ड्रायव्हर होता.
ड्रायव्हर. कुठला ड्रायव्हर?
गाडी असं कार ते चालवायचं.
बर बर. अच्छा. मग आता 3 महिने राहिल्यानंतर आता तो पळून गेलाय का त्यांना?
हां, तो एकदा गेला होता, पण ते घरच्यांनी तरी मला मेसेज पण करून सांगितलं की घरच्यांनी मला असं केलं म्हणून.
कोर्टामध्ये कशासाठी गेलो होतो तुम्ही?
कोर्टामध्ये नव्हतं गेलो, असं वकील आमच्या इथं चेंबूरला वकील आहे.
बर. कशासाठी गेलो तुम्ही?
ते नोटीस पाठवायला त्याच्या बायकोला त्यांनी नोटीस करायची होती ना, मग ते नोटीस तर्फे आम्ही केलं.
कोणाला? बर. त्याचं पण लग्न झालं होतं अगोदरचा.
हां, लग्न झालं, पण त्याला मुलं नाही. नाही नाही, त्याला मुलं नाही आहेत.
त्याला मुलं किती? बर. त्याला नोटीस पाठवायची, त्याला घेऊन तुम्ही आणखी तुम्हाला लग्न करायचं होतं का?
हां, तो पण त्याला पण राहायचं नव्हतं त्यात आणि मला सांगितलं होतं माझं पण पटत नाही असं असं आहे असं सांगितलं होतं त्यांनी मला.
हम्म.
मग तो पण मला म्हटला मी पण तिला नोटीस पाठवणार आहे असं म्हटला. मग तो मला घेऊन इकडे म्हटलं वकील कोण आहे का, मग मी इथलं आमच्या इथं वकील आहे चेंबूरमध्ये राहायला, मग त्याच्याकडे घेऊन गेलो होतो.
हम्म.
मग तो नोटीस बिटीस सगळं झालं होतं रेडी. हॅलो.
बर. मग आता त्या मुलाचा नंबर बंद आहे का चालू आहे?
त्याच्याकडे फोनच नाही आहे.
फोनच नाही.
नाही आहे. म्हणजे पहिला फोन होता ना तो त्यांचा माझा म्हणजे माझाच फोन होता त्याच्याकडे, तो त्याच्या घरच्यांनी काढून घेतला.
हम्म.
आणि तेव्हा मी जेव्हा त्यांच्या घरच्यांना फोन केला होता.
त्याचं वय किती आहे? त्याचं वय किती त्या मुलाचं?
28 आहे.
28. आणि तुमचं?
27.
27. मुलं किती वर्षाचे तुमचे?
माझं एक 7 एक 8 वर्षाचे.
बर.
एक
शिक्षण काय झालं ते तुमचं?
10वी.
बर. प्रॉपर कुठले तुम्ही? चेंबूरचे का बाहेरचे इकडे?
नाही, मी मला कोल्हापूरचे, आम्ही तिकडे त्या साईड आजरा साईडचो आम्ही.
बर, ठीक आहे.
पण माझे लहानपणापासून इकडे मुंबईला येणं चालू आहे.
बरं. आई वडील काय करतात?
मम्मी घरकाम करते, पप्पा ते वडापावच्या इथेच कामाला जातात.
बर. हे सगळं तुम्ही केलेलं सगळं योग्य वाटतं तुम्हाला?
सर हे चुकीचं आहे मला मान्य आहे, पण माझं पण घरातल्यांनी पण जबरदस्ती लग्न केलं होतं ना आणि मला पण त्याच्यासोबत राहायचं नव्हतं.
हो हो बरोबर आहे. मला एक सांगा, जबरदस्ती लग्न केलं म्हणल्यावर का घरचे लोक काय आई वडील चुकीचं हो म्हणून लग्न करतात कोणी का? हा.
चुकीचं हो म्हणून नाही करत, पण त्याच्याने माझं पटतच नव्हतं ना. आणि मी त्याला पण सर सांगितलं होतं की मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही आहे. म्हणजे माझा तो पहिला नवरा होता ना, त्याला पण मी त्याला सांगितलं होतं की मला तुझ्यासोबत लग्न नाही करायचं, मला पुढे शिक्षण घ्यायचं आहे म्हटली.
हं,
आणि तरी तो लग्नाला हो म्हटला. तेव्हा तेव्हा त्याला म्हटलेली तू मला नकार दे, तरी पण तो मला होकार दिला आहे त्याने तेव्हा.
हं.
त्याला मी म्हटलेली माझ्या घरचे जबरदस्ती करतात हे ते, त्याला मी सांगितलं होतं सगळ्या गोष्टी, तरी पण त्यांनी माझ्या संगत केलं आहे. मग मला तो राग होता त्याच्याबद्दल की बाबा मला लग्न नव्हतं करायचं तरी तू माझ्या मागे लागलेला तसं पण ते झालं होतं.
कोण होतं पहिलेचा नवरा का?
हां.
मला एक सांगा, तुमच्या आई वडील काय चुकीचं करत नाही असं नसतं. कोणाचे पण आई वडील चुकीचं करत नसतात स्वतःच्या मुलांच्या मुलींच्या भविष्यासाठी. पण मी काय म्हणतो ऐकून घ्या. आता तुम्ही जे केलं सगळं योग्य वाटत नाही, चुकीचं वाटतंय, बरोबर?
हो.
तुमचं नवऱ्याचं म्हणणं काय आहे का कॉन्टॅक्ट वगैरे तुमचं त्याचं?
का?
तुमच्या नवऱ्याचं कॉन्टॅक्ट आहे का?
नाही, आधीमध्ये केला तर ते फक्त ते पोरांसाठीच केला तर करतो, नाही तर नाही.
कसं कसं सहन करू शकेल मला सांगा? स्वतःची बायको आता त्या दुसऱ्या असं कोण सहन करू शकेल सांगा? हं? त्याला माहिती आहे का?
हां, त्याला माहिती आहे सगळी गोष्ट.
म्हणजे पूर्ण कहाणी माहिती आहे?
हां, सगळं सगळं माहिती आहे त्यांना. त्याला पण माहिती आहे, त्याच्या घरातल्या बायकोला पण माहिती आहे, त्याच्या आईवडिलांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. माझ्या आईवडिलांना पण माहिती आहे ही गोष्ट.
हो माहिती आहे ताई, पण आता तुम्हाला कसं काय मदत पाहिजे पाहिजे माझ्याकडून सांगा.
मदत करायची म्हणजे तो गेलाय मला फसवून. माझं काय म्हणणं आहे बाबा, तो मला फसवतो तर दुसऱ्या पोरीला पण फसवू शकतो तो. असं माझं म्हणणं आहे की परत त्यांनी परत एक व्यक्ती माझ्यासोबत त्यांनी जसं केलं आहे तसं दुसऱ्या व्यक्तीसोबत त्यांनी नाही करावं एवढंच. आणि त्याच्या घरचे का मला सांगणार नाही तो कुठे आहे. जर काय असेल तुला नाही राहायचं आहे किंवा राहायचं आहे तर मला तू माझ्या समोर सांग ना. तू मला असं एक रस्त्यात अर्ध्या रस्त्यात सोडून गेल्यासारखा गेला आहे तो सर मला.
हो ऐकून घ्या, नवरा आहे नवरा असतो. हां, ऐकून घ्या, तुमचं 27 वय आहे ना?
हो.
ऐकून घ्या, सोन्यासारखं तुमची मुलं येतं तर त्यांना सोन्यासारखं त्यांचं भविष्य बघा. तर तुम्ही बघताय ना 2 दिवसातच फेसबुक प्रेम, इंस्टाग्राम प्रेम, हे सोशल मीडियावरचं प्रेम हे फेक आहे. हे तुमचं 4 दिवसाचं प्रेम असतं, लक्षात ठेवा. प्रेम करणारे माणसं असं अर्ध्या रस्त्यात सोडून जात नसतात. तुमच्या डोक्यामध्ये घाला, ऐकून घ्या ताई.
हो, ते तरी आहे.
हम्म? हे तुम्ही चुकीचं केलंय, चुकीचं पाऊल उचललंय, लक्षात ठेवा.
चुकी तर झाली माझ्याकडून ती.
आई वडील काय म्हणतात तुमच्या आता?
आई वडील नाही तिथं आता. त्यांना म्हणजे त्यांना ही गोष्ट मी सांगितली त्या दिवशी.
तुमचे आई वडील नाहीत?
नाही नाही, तसं नाही, ते गावी गेलेत आता, पोरांना माझ्या पोरांना घेऊन गेलेत गावी.
नाही नाही, हे विषय माहिती आहे का पूर्ण?
कसलं हे असं बाहेर चालू आहे ते का?
हा, सगळं झालेलं असं.
हो माहिती आहे ना ते. तू काय तो माझ्या घरात येऊन सांगून गेलाय की मला हिच्यासोबत लग्न करायचं आहे, माझं मला पण घरात त्रास होतोय.
म्हणजे तुमच्या आई वडिलांना सांगून सांगून गेलाय.
हां, तो माझ्या घरात येऊन माझ्या घरच्यांना भेटून जाऊन मला माझ्या घरच्यांना सांगून गेलाय.
म्हणजे तुमच्या आई वडील सहमती दिली ह्या गोष्टीला?
संमती दिली म्हणजे मला तिकडे पहिला त्रास होत होता ना भरपूर तिकडे घरात, मग त्यांना हे माहिती होतं आणि त्यांना किती सारखं सारखं बोलायची मला त्याच्यासोबत राहायचं नाही आहे.
म्हणजे तुमचे ह्याच्यामध्ये तर वाटतं की तुमच्या आई वडिलाचे पण चुकीचं आहे आणि तुमचं पण चुकीचं आहे. ऐकून घ्या. त्या पहिल्या नवऱ्यासोबतच लग्न झालं होतं ना, त्याला तुम्ही समजून, आई वडिलांनी समजून गोष्टी चार गोष्टी बोलून मार्ग काढायचे असतात.
नाही सगळं म्हणजे एवढं इतके वर्ष झाले आमच्या लग्नाला, पण तो अजूनपर्यंत काही सुधारला नव्हता ना.
हे
आणि मग कसं रात्रीचं झोपून नाही द्यायचा, त्रास द्यायचा, पैसे नाही द्यायचा, नुसतं मला असं घरच्यांकडून सांगायचं पैसे माग. माझा दवाखान्याचा खर्च पण करत नव्हता तो, डिलिव्हरीचा पण त्यांनी खर्च केला नव्हता. मग ते मला पण नव्हतं राहायचं होतं त्यासोबत.
बरं.
तो म्हणजे माझा पण खर्च नाही करू शकत, तो मुलांचा पण नाही खर्च करू शकत.
ठीक आहे. तुमची गोष्टी तुम्ही मांडताय बरोबर, ठीक आहे, पण नाही ताई, आजचे कलियुग नाही तसं आहे. तुम्ही जे विचार करताय तसं नाही. लोक नाही फक्त 2 2 4 5 दिवसात फक्त स्वतःच्या सुखासाठी बघतात, तर स्वार्थ लोक भरपूर आहेत, त्यासाठी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला सजेशन देतोय. तुम्ही एका गोष्टी मदत मागण्यासाठी फोन केले, बरोबर?
हां.
माझ्याकडून काय तर काय मार्ग भेटेल म्हणून. आता त्या मुलाचा नंबर पण बंद आहे, बरोबर?
हो. हो.
तर मी कोणाला फोन करू शकतो सांगा? तुम्हाला त्या मदतीसाठी तुम्हाला काय मदत करू शकतो ते करू शकतो सांगा. त्यामध्ये सगळं चुकीचं आहे तुमचं. तुम्ही जे बोललो सगळं चुकीचं पाऊल उचललेलं आहे.
चुकीचं मी केलं आहे, पण ते मी एकटीने नाही चूक केली ना, त्यांनी पण केले ना मला, पण त्यांनी पण मला फसवलं ना त्या गोष्टीमध्ये.
त्या पोराने फसवले, तुमच्या नवऱ्याने फसवले का याच्यामध्ये? हो, बोलत होता, भांडत होता, ठीक आहे पैशासाठी, बरोबर?
हो.
मान्य करतो. त्यानं काय चुकीचं पाऊल उचलले का? तुम्हाला सोडून कुठल्या दुसऱ्या बाईला करून घेतलं का त्यानं?
नाही.
हे तुम्ही जे बोललो काय कॉमन आहे, दारू पिणं, भांडतोय, करतोय, पैसे देत नाही, हे पूर्ण कॉमन आहे. कॉमन आहे म्हणजे प्रत्येक प्रत्येक लोकांच्या आयुष्यामध्ये, प्रत्येक लोकांच्या आयुष्य संसारामध्ये अशा गोष्टी होत असतात. तुमच्या डोक्यात घालून घ्या.
हो.
पण हे चुकीचं पाऊल उचललेलं आहे. आज मला सांगा, एकेका लोकांना घरात खायला जेवण नसतो.
हो.
तुम्ही चुकीचं पाऊल उचललं ते ठीक आहे, काय हरकत नाही, तुमच्या मनात मर्जी, तुमचं फ्रीडम आहे, तुम्ही तुम्ही जगला तुमचं आयुष्य आहे. काय मदत करू शकतो सांगा तुम्हाला?
मला त्याचे काही त्यांच्या घरच्यांना मी फोन केला तर ते लोक काय मला सांगत नाहीत तो कुठे आहे. असला तरी ते लोक मला सांगणार नाही.
मग आता तुम्हाला काय मदत करू शकतो ताई सांगा.
तर मला फक्त तो समोर पाहिजे, काय असेल तर समोर करून दे की बाबा नाही राहायचं तर नाही राहायचं आहे म्हणून. तर मला एकटीला सोडून.
कोणाचा त्यांच्या फॅमिलीचा नंबर कोणाचा त्यांच्या तुमच्यापाशी?
त्यांच्या घरात सगळ्यांचेच नंबर आहेत माझ्याकडे, म्हणजे त्याच्या त्याच्या बायकोचा पण आहे, त्याच्या आईवडिलांचं पण आहे.
कोणाचा कोणाचा नंबर आहे? अहो, त्यांच्या बायकोचं काय संबंध त्या बिचारी? तुम्हाला सांगा, त्या बायकोने पाठवले तुमच्याकडे त्यानं नाही ना?
त्यांच्या बायकोनं तुमच्याकडे पाठवलं होते का नवऱ्याला?
नाही,
मग ते बायकोचं काय संबंध आहे?
पण त्यांनी पण मला सांगितलं होतं ना की माझं पटत नाही. मी त्याच्यात पाय मी त्याला आधी विचारलं होतं की बाबा तुझं आहे ना व्यवस्थित, तर तू कशाला हे करतोस मला अजून.
त्यांच्या वडिलाला आईला माहित होतं तुमचा विषय हा?
हां, त्यांच्या वडिलांना पण माहिती होता.
मी ठीक आहे त्यांना बोलतो हे का यांचं त्या मुलीचं पासाचं पूर्ण नव्यापासून मी आणलंय आणि पूर्ण चुकीचं केलेलं आहे. त्यांचं काय ते पूर्ण मार्ग काढा, नाही तर ती मुलगी कंप्लीट करेल म्हणून सांगतो त्यांना. ठीक आहे, चालेल.
सर मी ना सर कंप्लेंट पण केली होती दुसऱ्या दिवशी, म्हणजे तो गेला होता ना जेव्हा फर्स्ट टाईम.
मग कंप्लेंट पण केली ना, ऐकून घ्या त्यांना असं मी ऐका ना, ऐका ऐका, मला एवढा वेळ नसतो.
ऐका ना सर. हां.
तुमच्या गोष्टीसाठी, तुमच्या सुखासाठी, तुम्हाला समाधान करण्यासाठी मी त्यांना अशी धमकी पण देऊ शकतो. ऐकून घ्या की बाबा तू अशी व्यक्ती तुमचं कंप्लीट केलं तुमच्या नावानं, त्यांचं तुमच्या मुलाला सांगा कुठं आहे काय नाही, त्यांचं काय ते मार्ग काढून द्या.
हां.
सांगा नंबर त्यांच्या वडिलाचा.
सर मी एक तुम्हाला बोलू का आता एक?
बोला.
हां, मी जेव्हा तो फर्स्ट टाईम गेला होता ना, मग त्या दिवशी मी दुसऱ्या दिवशी मी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गेली होती. आणि जेव्हा तो जर आता घरी गेला आहे म्हटल्यावर त्याच्या घरच्यांनी त्यांना पोलिसांसमोर उभा करायला पाहिजेच होतं की ना, पोलिसांचे फोन येत होते म्हणून. तो पोलीस चौकीमध्ये.
ऐकून घ्या, मला तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही NCR पण अर्ज पण दिले म्हणताय, तिथे पण तुम्हाला मदत नाही झाली म्हणता. ठीक आहे, काय हरकत नाही.
हां ना सर, मग तिकडे गेलो पण त्याला माझ्यासमोर आणलीच नाही तिथे तेव्हा पण.
मग ते मी काय म्हणतोय की तुमचं म्हणणं असं आहे ना, त्यांच्या घरचे लोक पण सांगत नाही, मग ठीक आहे, मी त्यांच्या घरच्यांना फोन करून बोलतो, त्यांना असं एक धमकी देऊ शकतो. तुम्ही एक मदत करून मागण्यासाठी फोन केलाय, ठीक आहे, बोलतो त्यांना मी. ठीक आहे,
पण तरी पण सर तुम्ही माझं नाव घेतलं तरी ते लोक सांगणारच नाहीत ना मला, मग काय नाही.
सांगेल ना सांगेल, अहो सांगेल ना सांगेल, I don't know. पण मी काय म्हणतोय, तुमच्या समाधानासाठी त्यांना फोन लावतो मी की बाबा तर काय ते बघा, नाहीतर बघा ते मुलगी त्यांना सांगतो मी, बोला काय बोलायचं बोलतो, उपोषणाला बसणार आहे.
हां.
आता शेवटी तुम्हाला मार्गच नाही ना, बरोबर?
सर मग मी ते एकदा तो जेव्हा फर्स्ट टाईम गेला होता ना तेव्हा मी स्वतःचं बरं वाईट केलं होतं ना.
ठीक आहे ताई, तुम्ही सांगा नंबर त्यांच्या वडिलाचा.
एक मिनिट हा, तुम्हाला देते.
नाव काय त्यांच्या वडिलाचं?
राजेंद्र मगर.
राजेंद्र मगर. आणि तुमच्या त्या मुलाचं?
दर्शन मगर.
दर्शन मगर. ठीक आहे, सांगा नंबर.
97.
ते कुठे असतात?
ते डोंबिवलीमध्ये राहतात.
हो ठीक आहे. नमस्कार,
हां बोला ना, नमस्कार.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. माझ्याकडे एका लेडीजची कंप्लीट आली माझ्याकडे तुमच्या मुलाच्या नावाने.
हां हां
काय तर लग्नाचा आमिष दाखवून तुमचा मुलगा फसवणूक केल्या म्हणतात महिला.
हां हां कुठून कुठून?
त्या लेडीजचं नाव आहे बघा. हॅलो ताई, नाही नाव काय तुमचं?
हां, एक मिनटं जरा, मी 2 मिनटात बोलू का?
नाही नाही, मला वेळ नसतो, फक्त मला 5च मिनिट द्या, मला जास्त वेळ नसतो, ऐकून घ्या. ताई, तुमचं नाव काय?
कविता राणे.
मगर राजेंद्र सोमसिंग.
हो तुमचं नाही, एक मिनिट, ताईचं नाव विचारतो. ताई तुमचं नाव काय?
कविता.
कविता, पूर्ण नाव?
कविता वैभव राणे.
बरं, ह्या नावाच्या व्यक्तीला तुम्ही लेडीजला ओळखता का काका?
हा
या लेडी असे नावाचे व्यक्ती कविता राणे
हा हा
या नावाचे लेडीजला तुम्ही ओळखताय का?
हो, ओळखतो ना, ओळखतो म्हणजे त्यांनीच ओळख करून दिली मला.
ओळखताय. बर बर बर. तुमच्या मुलांनी ओळखून दिली ना? तर तुमच्या मुलांनी ह्या लेडीजच्या अगोदर लग्न झालेलं होतं आणि कुठं फेसबुक सोशल मीडियाच्या माध्यमातून काहीतरी परिचय झालाय, तिथून मग लग्नाचा आमिष दाखवून त्यांना फसवणूक केलेलं आहे.
हा हा
हे योग्य आहे का मग हे?
मी म्हणतो तुला एक मिनिट जरा, फक्त जरा प्रॉब्लेम आहे, 2 मिनिटात फोन करतो मला या नंबर.
ओ राजन दादा, मला पण वेळ नसतो, ऐकून घ्या. मी पण दुसऱ्या गोष्टीमधून फोन केलोय, समजून घ्या तुम्ही.
हा, एक मिनिट फक्त.
हे का मुद्दाम करतोय का सर?
हा ना, असेच करतात म्हणून हे लोक मला मध्ये मध्ये हे करतात, इग्नोर करतात, मला काहीच सांगत नाही ते लोक खरं ते.
सोनू सिंग म्हणून आहे ना एक तुमचा.
ऐका ना, ऐका ना दादा,
हा
हॅलो.
तुमच्या मुलाने जे केलं ना, ऐकून घ्या.
हा हा
कोणाची असं आशा दाखवून कोणाचं फसवणूक करायची नसते.
हा
हां, तुमच्या मुलाने त्याला आमिष, लग्नाचा आमिष दाखवून फसवणूक केलेलं आहे.
हा हा बर,
हां, लग्नाचा आमिष दाखवून असं फसवणूक त्याने म्हणतात की डायरेक्ट कंप्लीट करतो म्हणून, मग कंप्लीट पूर्ण घरभरावर कंप्लीट करतो म्हणून सांगितले ती लेडीज. एकदा बघ बघ तुम्हाला कॉन्टॅक्ट करून विचारावं तुमचं म्हणणं काय आहे,
बरोबर आहे, बरोबर.
कसं करायचं आहे माझं?
आता मी काय म्हणतो,
हो ताई, तुमचा काय आवाज येतो मध्ये? हॅलो ताई,
आता तिने ते केलेलं आहे ना, तिच्या नवऱ्याला बोलवा, तिच्या सासूला बोलवा, या मुलाला बोलवा, सगळ्यांना बोलवा,
हॅलो. हो ताई, स्पष्ट बोला, तुमचा आवाज काय तो फार फार तर बाजूला बोला बोला.
हॅलो.
कोणी फसवलंय म्हणून. तिने माझ्या मुलाला फसवलं का मुलाने तिला फसवलंय बघू असं.
बर बर बर
म्हणजे काय आहे सांगू का, हे तिने सगळी ही कविता राणे, मी मला एवढं सतवलं तिने, तेवढ्या शिव्या घातल्या मला, त्या जाऊ द्या आता.
बर.
आणि तीच मुलाला करणी करून आणि त्याला घालून आणि त्याला नेलेलं आहे.
हे केलं
आणि महिनाभर त्याने मी तिच्या रिक्वेस्ट केलो होतो, तिला तो बैठक मला, मी कुठं बोलणार नाही आणि मी गाडीचा खाली उभा आहे. पण ती काय सांगतो, मी तिला पाया पडून सांगतो, इथं माझ्या मुलाचं लग्न झालेलं 3 वर्ष आहे, माझी प्रेग्नेंट आहे, तू याच्या नादाला लागू नको.
बर 5
ही त्यावेळेस माझ्याकडे मेसेज आहेत, आमचं आम्ही बघू, आमचं आम्हाला काय करायचं ते करू, आम्ही आमच्या पद्धतीने वागू.
बर
अगं बाई, म्हटलं त्याचं लग्न झालेलं आहे. मी म्हटलं माझ्या सून बाई प्रेग्नेंट आहे, त्याची सून बाई माझ्या घरी आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे, एकदा नवरा पळाला का बायकोची काय आहे, बायको अजून पण माझ्या घरी आहे आणि अजून पण मुलगा 1.5-2 महिने गायब करून दिला होता हिने. आणि ती सांगते आणि आता ती तुमच्याकडे कंप्लेंट करते.
बर बर बर
मला माहिती होतं हे कुठे ना कुठे काहीतरी करणार आहे. आणि परत तिला रिक्वेस्ट करते, मी तिच्या पाया पण पडतो, पण नाही ऐकत. त्या तिच्या आई वडिलांचा माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. तिच्या वडिलांना मी कंप्लेंट केली, बाई म्हटलं तुमच्या मुलाने मुलीने असं केलं, काय करणार? म्हणे राहू द्या, तिला पण राहू द्या, तिला पण राहू द्या.
दुसरं बर बर.
असं कसं हा हा, मग तिच्या बापाला मी माझ्याकडे पाहिजे तुम्हाला मी टाकू का सगळं रेकॉर्डिंग कोणाचे काय आहे कसं आहे.
बर.
तिच्या आई वडिलांची इच्छा आहे याच्याशी लग्न लावावं. अरे म्हटलं बाबा त्याचं लग्न झालेलं आहे, त्याला मुलगी आहे. अहो म्हटलं तुमचे असे संस्कार आहेत का? मुलीला तुम्ही असं सांगता का? हा, तिच्या नवऱ्याला पाहिजे ते बोला. तिचा नवरा सुद्धा रिक्वेस्ट करता, बोलतो या लफड्यात ही फसवते, तुमच्या मुलाला बघा सांभाळा अजून पण. पण माझा मुलगा आणि इथं फोनवर रात्र रात्रभर फोनवर बोलत आम्ही. शेवटी माझा मुलगा गायब झाला. आम्ही मिसेस काय पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे, हिच्याकडनं लिहून सुद्धा घेतलेलं आहे आम्ही.
बर.
बरं, माझ्याकडे जेवढं आहे ना, तुम्ही मला तिथे बोलवा, मी येतो तिथे.
हां.
मला काही प्रॉब्लेम नाही सर.
बर बर. मी काय म्हणतोय ऐका, एक मिनिट ऐका.
काय? हा बोला ना.
माझं काय म्हणणं आहे, तुम्ही फेस टू फेस येऊन पूर्ण काय ते विषय मांडू, पूर्ण पूर्ण काय मार्ग काढून टाका.
हा
एकाचं असं कुठल्याही लेडीजचं घरबार असं जाळू नये. आणि ते पण तुम्हाला पण स्वतःला पण मुली असेल, तुम्हाला ऐकून घ्या, असेल ना नसेल,
तर मला मुलगी हा हो.
असं कोणाचंही नुकसान करू नये. ते नवरा सोडून ते विचार करा.
अहो साहेब, नवरा सोडून आता तो बायको सोडून यांना पाया पडले, तिला विचारा पाहिजे तर त्याचा बाप पाया पडत होता का नाही. आणि मी मला माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे ते पाठवतो पाहिजे तर तुम्हाला.
बर
मी अक्षरशः तिच्या पाया पडलोय तरी ऐकत नाही. ती म्हणते माझ्या पद्धतीने मी जगणार, आता माझ्या ताब्यात आहे तो, आता मी त्याला बघतो, माझ्या पद्धतीने मी वागवणार आणि आमच्या पद्धतीने जगणार. हे काय वाक्य आहे? मी एवढं रिक्वेस्ट करून तिच्या पाया पडून ती ऐकत नाही.
बर
कसं मला 1.5 महिन्यापासून मुलगा गायब आहे, विचार करा तुम्ही.
बर.
आणि आता मला फोन करते, आता ना आला का तुमचा मुलगा, मग तुमच्या पद्धतीने मला का मी काय करायचं करते आणि तुमचा मुलगा आला का? 1.5 महिना गायब होता. आम्ही पोलीस स्टेशनला राऊंड मारतोय तरी हिला पाया तिच्या घरी सुद्धा जाऊन आलेले. मुलगा आहे का नाही तिथे बघायला. मी त्या काय चेंबूरला मी काय नागेश पाटीलचा ऍड्रेस घेऊन मी स्वतः तिच्या घरी सुद्धा जाऊन आलेले आहे.
युट्यूबवर सुना ना. रेकॉर्डिंग चालू. बर.
तिच्या पाहिजे आमने सामने काय आपण कसं सांगू आता, मी सांगणं आणि तुमच्याकडे ती कंप्लेंट घेऊन आलेली आहे. म्हणजे टायगर मी पण ड्रायव्हर आहे, टायगर ग्रुप मध्येच आहे मी पण.
मी काय, हो हो, ऐकून घ्या. टायगर ग्रुपमध्ये असे हजारो नाही करोडो सदस्य आहेत. मी काय म्हणतोय, ठीक आहे, आपल्या फॅमिलीचे काहीतरी कोणी तर कोणी लोक चुकीचं काम करत असतात, ते ठीक आहे, मान्य केलं मी. पण मी काय म्हणतोय, काय ते विषय फेस टू फेस बसून काय ते विषय मिटून मांडून काढून टाका.
सांगा ना साहेब, तुम्ही कधी बोलायचं, आम्ही येतो. मी काय प्रश्न नाही, मला काय प्रत्येक या डोक्याला टेन्शनच कमी का, माझा हैराण झालो मी 2 महिन्यापासून.
बर बर बर.
मुलगा काय हे काय तिला सोडून गेला.
ते असं विचार करू नका, तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला पण स्वतः आपल्या स्वतःच्या पोटाला पण मुली असते, स्वतःच्या मुलगी पण समजून समजून घ्या आणि काय ते विषय काय तर मार्ग लवकरात लवकर काढून टाका.
हा चालेल ना.
ठीक आहे ताई. हॅलो हॅलो ताई, ऐकून घ्या.
हा
हॅलो ताई.
हा बोला.
हॅलो.
Hello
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 hello.
Hello, तर ऐकते का?
हां बोला ना.
हे जे बोललेलं सगळं खरं आहे का?
सगळं खोटं आहे. एक टाइम थोडंफार मी खरं मानेल त्याच्यामध्ये, पण बाकीच्यांना सगळं खोटं आहे.
बर
मी त्यांना आत्तापर्यंत कधीच शिवेगाळ केली नाही. उलट मला त्यांच्याकडूनच शिवेगाळ आलेत. मी म्हटलं तर मी माझ्याकडून असं पण नाही बाबा माझ्याकडून पण रेकॉर्डिंग नाही आहे. त्यांच्या पण त्यांना त्यांना सांगायला लावा तुमची मग मी त्यांना कधीच शिव्या दिल्या, त्यांनी कुठल्या पद्धतीने असं बोललो आहे ते रेकॉर्डिंग तुम्हाला पाठवायला सांगा फक्त. मी त्यांना आत्तापर्यंत कुठलीच लँग्वेज अशी फालतू बोलली नाही आहे. उलट मला त्यांच्याकडून असे फालतू फालतू मेसेज, मी अजूनसुद्धा माझ्याकडे स्क्रीनशॉट आहेत, सगळे मेसेज आहेत मला नको नको ते बोललेले. आणि ते मला म्हणतात ना मी त्यांच्या पोरग्याला फसवलं आहे, मी असं काहीच केलं नाही. उलट त्यांच्या पोरग्याने माहिती आहे मध्ये फिनेल पिलं होतं. जेव्हा हे लोक होते त्याचं आणि माझं बोलणं करून देत नव्हतं तेव्हा त्यांनी फिनेल पिलं होतं. आणि जेव्हा स्वतः त्याच्या बायकोच्या फोनवर, त्या बायकोसमोर त्यांनी मला फोन आणि मेसेज केला होता, तू जर मला सोडून गेलीस तर मी परत पिणार.
बर
हा मला मेसेज त्याच्या बायकोसमोर त्यांनी केला आहे, तो पण आहे सर माझ्याकडे. असं पण नाही बाबा मी त्याला फसवलं ती गोष्ट, मी त्याला तिथं स्टॉप कर म्हटलेली, मला नाही राहायचं तुझ्यासोबत. पण त्यांनी मला परत त्यांनी शपथ दिली मुलांची आणि मला म्हटलं मी परत फिनेल पिणार जर तू मला सोडून दिलंस तर. त्यांनी त्याच्या बायकोच्या मोबाईलवर मला मेसेज केला, आणि तिची बायको पण तिथे होती.
बर,
एक मिनिट मी बोलू का?
बोला बोला.
त्यावेळेस मी तुला तुला मुलाची शपथ घातली तेव्हा काय बोलली तू?
मुलांची शपथ तुम्ही का देता मला?
तू माझी मुलीचा मला काय मी मुलांच्या शक्ती होतो, तुला कोणी मुलांच्या आधी त्याच्या नादाला लागू नको, तर लग्न झालेलं आहे म्हणून.
जेव्हा तुमचा पोरगा धमकी फिनेल पिलं होता ना, तो मरणाच्या दारात होताच ना तुमचा मुलगा, तेव्हा त्यांनी मला पण मेसेज केला होता ना.
तू काय बोलली, माझ्या मुलांच्या शक्ती मी आजपासून नाही करणार.
अहो मी नादी लागली ना, मग तुमचा पोरगा पण नादी लागला होता ना माझ्या. असं नाही बाबा मी त्याच्या नादी लागलो, तो पण तो काय लहान नाही ना, दूध पित नाही ना तो पण.
लहान म्हणजे तू आता कसं लहान, तो लहान आहे का तू काय लहान आहे का? तुला दोष काय आहे?
मग मी लहान नाही, मी बोलते ना, पण तो पण लहान नाही आहे ना, तो पण लहान नाही आहे ना.
तू असं करायला पाहिजे का? काय होत आहे? मी काय म्हणतो, ती बोलू देणार नाही मला, मला माहिती आहे ती जाम बोलू देणार नाही. साहेब मी काय म्हणतो, आमने सामने होऊ जाऊ द्या. तिच्या नवऱ्याला बोला, तिच्या सासूला बोला, मी माझ्या बायकोला, माझ्या सुनबाईला, मी सगळ्यांना बोलतो.
तुमच्या नवऱ्याला ना, तुमच्या पोरग्याला माझ्या समोर आणा फक्त. तुमच्या पोरग्याला पुन्हा तुमचे हे करा,
आमने सामने पाहिजे. कसं मी सद्गुरूची शपथ घेऊन सांगतो, माझ्या मुलाची जर चुकी असेल ना मी सगळं मान्य करायला तयार.
ठीक आहे, काय करा, ऐका ऐका ऐका.
त्याला समोर तर आणा ना, चुकी नाही तर तुमच्या पोरगीची
हा
ओ ओ ताई थांबा, ओ ताई थांबा, ऐका ऐका.
समोर दिसते.
हॅलो,
वाचू द्या, उद्या चालेल, मला काय
ऐका, काय करा, तुमच्या मुलाला पण सोबत कुठं पण बसू, सगळं काय ते विषय मिटून टाकू. तुमच्या मुलाला पण बोलून घ्या, ठीक आहे?
चालेल चालेल हो तिला विचार.
हो, तुम्हाला फोन करतो मी, कधी भेटायचं काय नाही.
हो चालेल ना साहेब. काय साहेब तुम्हाला सांगू का?
एकदा ऐकून घ्या, किटकिट पूर्ण काढून टाका, ठीक आहे?
हा आता कसं सर, बस सद्गुरू शपथ
हो ऐकून घ्या, तुमची पण किटकिट आणि हे यांचं पण किटकिट डोक्यातलं ऐकून घ्या तुम्ही. असं ऐका, तुमचा मुलगा कुठं काय त्यांना शोध लावा, पटकन फोन लावा त्यांना.
मला
आणि एक मी थोड्या वेळाने फोन लावतो, काय ते मार्क काढून टाकून, ठीक आहे?
चालेल चालेल. मी मला तर तेच फार उत्तम देवासारखे भेटले तुम्ही मला. आमने सामने करून द्या.
ठीक आहे ठीक आहे. तुमच्या मुलाला फोन करा, कॉन्टॅक्ट एक दोन दिवसात भेटू पुन्हा. तुम्हाला फोन लावतो, कुठं तुम्हाला फोन लावतो मी, कुठं भेटायचं काय ते विषय मार्क काढून टाकू, ठीक आहे?
हा बरं, हा विषय क्लोज करून टाकू, बरं होईल.
ठीक आहे, Okay okay.
हा चालेल.
हॅलो,
हॅलो.
ऐका ताई, त्यांना माहिती आहे त्यांचा नवरा सॉरी त्यांचा मुलगा कुठं आहे?
माहिती आहे ना?
हो माहिती आहे, बोलण्यावरून कळतो ना.
हां, मग सर मला हे लोक ना असे पण फसवतात. हे मी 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 त्यांना अशी कधीच नाही आतापर्यंत फालतू मी कुठले शब्द नाही दिले. तू उलट त्याची मला बायको, हे लोक मला रान उडगे धंदेवाली असे सगळे बोलत. तिने तिच्या स्वतःच्या भावाला पण फोन नंबर दिला होता माझा, तो पण मला त्या लँग्वेजमध्ये बोलला आहे, रान बिन सगळे शब्द शिव्या त्यांना असे दिलेत त्या लोकांनी मला, ते सगळे माझ्याकडे पुरावे आहेत. मॅसेज तर मी त्यांना आत्तापर्यंत असे फालतू काहीच केले नाही, एक सुद्धा मॅसेज नाही माझा त्यांना फालतू. मी बोलली असेल त्यांना तो माझ्याकडे आहे ना, मी बघेल काय करेल ते, पण तो माझ्या मर्जीने, पण तो स्वतःच्या मर्जीने पण राहत होता माझ्याकडे.
बरं
आणि तो त्यांनी त्यांनी त्याच्या घरी पण सांगितलं होतं मला तिच्यासोबत राहायचं आहे म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे, काय करू ऐकून घ्या, त्यांना फोन लावतो, 2 दिवसामध्ये भेटून त्यांना मुलाला बोलून घेतील. आपण काय ते विषय एकदम मार्ग काढून टाकू. आणि तुमचं ते तुम्हाला नुकसान केलेलं आहे तो मुलाला डायरेक्ट फेस टू फेस विचारू आपण.
हो, तो काय असेल तर तो समोर मला बोलून दे, काय असेल तो, मला नाही राहायचं. तो मला स्वतः मला बोललेला आहे, पण मला तुझ्यासोबत, मी तुझ्या मुलाचा सांभाळ आणि तुझा पण सांभाळ करेल असं तो स्वतः मला.
संपलं ना विषय. मग आता त्यांना डायरेक्ट बोला, त्याच्या मुलाला आणते ना, संपलं संपलं विषय आपलं. मी येईन, ऐकून घ्या, एक दोन दिवसात येऊन पूर्ण काय ते विषय मिटून टाकेन.
हां, तो
नका टेन्शन घेऊ तुम्ही. हा
त्याचे पहिले जे मॅसेज सगळे माझ्याकडे, तो तुला मी सांभाळेल, आपण लग्न करू, हे सगळे सगळे मॅसेज आहेत माझे.
हो नका, झाला विषय, टेन्शन नका घेऊ, फेस टू फेस आणून द्या ना, संपला विषय.
हां, हे सर मला ना पोलीस चौकीमध्ये पण गेली होती गेल्या टायमिंगला सर मी.
मग हे सगळं ऐकून घ्या, मग तुम्ही असं तुम्ही ऐका, तुम्ही असं म्हणताय ना, मग ते त्यांनीच मग कुठं तर त्यांच्या मुलाला ठेवलं असेल मग.
सर त्यांनीच ठेवलं आहे. गेल्या टायमिंगला जेव्हा तो गेला होता ना पळून, जेव्हा माझ्याकडून परत एकदा म्हणजे,
तुमचं असं म्हणणं आहे ना, तुमच्या म्हणण्यानुसार तसंच असेल मग, ठीक आहे.
पण सर ऐका ना माझं, जेव्हा तो गेला होता ना एकदा नेक्स्ट टाईम म्हणजे पहिल्यांदा, तेव्हा तो त्याच्या गावी गेला होता ना, त्याच्या घरचे गावी घेऊन गेले होते ना त्याला, तर मी दुसऱ्या दिवशी पोलीस कंप्लेंट करायला गेली त्याची की असं असं गेला आहे म्हणून. जेव्हा पोलिसांना पण त्या लोकांनी पोलिसांना पण पैसे दिले होते सर मला खोटं बोलायसाठी की नाही आला म्हणून.
हं, हं.
तसं पोलिसांना पण माहिती होतं तो की बाबा आहे म्हणून. आणि तो मला घरी येऊन सांगतोय की पोलिसांना पण पैसे दिले होते 10,000 रुपये म्हणून तुला काही सांगितलं नाही त्यांनी माझ्याबद्दल. आणि त्यांनी स्वतः त्याच्या बहिणीच्या मोबाईलवर मला मेसेज करून सांगितले मला घरच्यांनी ठेवलेलं, आम्हाला घेऊन बाहेर गेले आहेत घरचे आणि माझा फोन बिन सगळं काढून घेतले असं म्हणून.
बरं बरं, नका टेन्शन घेऊ, ऐकून घ्या माझं.
आणि तो
त्यांना जर माहीत असेल ना ते कुठं आहे ते, तर सगळा विषय मिटून जाईल, नका टेन्शन घेऊ तुम्ही.
सर तो 2 दिवसांनी ते लोक यायला पाहिजेत ना, समोर राहायला पाहिजेत ना, तो येणारच ना. असं मला हे लोक आता काहीतरी परत दुसरा काहीतरी प्लॅन करतील आता.
नाही नाही, तसं प्लॅन काही करणारच नाही.
ते लोक तिकडे.
तुम्हाला बोललेलं वेगळं ऐकून घेत आहे, तुम्हाला वेगळं बोललो ना, आम्हाला बोललेलं वेगळं. तो चांगला ओळखते मला.
कुणाला?
मला.
तुम्हाला का?
हम्म. कळलं का?
बरं, पण तो समोर येईल ना, मला तर काय असेल तो समोर होऊ दे, मग मला मी पण त्याच्या नादी लागणार नाही, तो पण मला परत नादी नको लागायला.
हो हो, ठीक ठीक आहे, नका टेन्शन घेऊ, संपला विषय. तुम्हाला ते समोर फेस टू फेस आलं, सगळं संपलं ना विषय. ठीक आहे.
हां.
त्यांना बोलतो फोन करून, परवा दिवशी भेटू म्हणून, काही ते विषय मार्ग काढून टाकू.